नमस्कार, ताईस किचन या यूट्यूब मराठी चॅनलवर आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण मिरची आलू वडा बनवणार आहोत. पाव वडा तुम्ही भरपूर वेळेस खाल्लेला आहे, पण असा aloo mirchi आलू वडा आपण आज खाणार आहोत. मी तुम्हाला कट करून दाखवणार आहे. छान ही रेसिपी आहे. मस्त आपण याच्यामध्ये आलूची स्टफिंग भरलेली आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी मी इथं दोनशे ग्रॅम ढोबळी मिरची घेतलेली आहे. मिरचीमध्ये भरून घेण्यासाठी बारीक चिरून घेतलेला एक कांदा, थोडासा हिंग, चार ते पाच आलू घेतलेले आहे, त्यांना छान उकडून आणि साल काढून घेतलेले आहे. सगळ्यात अगोदर आपण मिरचीला कट करून घेणार आहोत. आपण मिरची कट करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण मिरचीला कट देऊन घेणार आहोत. अशा पद्धतीने अशाच पद्धतीने आपण आपल्या पूर्ण मिरच्या कट करून घेणार आहोत. आपल्या पूर्ण मिरच्या कट करून झालेल्या आहे. आपण आता आलूची स्टफिंग बनवून घेणार आहोत. आलू आपण थोडेसे तोडून घेणार आहोत. आपले आलू अशा प्रकारे आपण मॅश करून घेतलेले आहे. याच्यामध्ये आपण आपले कांदा टाकून घेणार आहोत. चवीनुसार मीठ, हिंग, कोथिंबीर थोडीशी छान मिक्स करून घेणार आहोत. छान आपण हे आपले कांदा आणि जे टाकलेलं आहे मीठ ते सगळं हे मिक्स करून घ्यायचं याच्यामध्ये मस्त असं आपल्या स्टफिंगमध्ये. आपलं मिरचीमध्ये भरण्याचं सारण रेडी झालेलं आहे. आपण आता हे मिरचीमध्ये भरून घेणार आहोत. आपण याच्यामध्ये लाल तिखट टाकलेलं नाही, कारण आपली मिरचीमध्ये बी आहे. तुम्हाला जर याच्यामध्ये बी जास्त वाटत असेल तर तुम्ही याच्यातलं बी सुद्धा काढून टाकू शकता आणि लाल तिखट टाकू शकता. याच्यामध्ये आपण भरून घेणार आहोत आपलं हे सारण. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तुमच्या सबस्क्राईबची मला खूप गरज आहे. अशा प्रकारे आपण आपल्या पूर्ण मिरच्यांमध्ये हे आपलं आलूचं सारण भरून घेणार आहोत. आपल्या पूर्ण मिरच्या भरून झालेल्या आहे. आता आपण कोटिंगसाठी इथं बेसन पीठ घेतलेलं आहे. दीडशे ग्रॅम बेसन पीठ आहे. याला आपण छान असं याच्यामध्ये मसाले टाकून घेणार आहोत. थोडेसे थोडीशी हळद, थोडीशी काश्मीरी लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ, छान मिक्स करून घ्यायचं आहे.
याचा आपण आता एक बॅटर बनवून घेणार आहोत. जास्त पत्तळ पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. थोडं थोडं पाणी टाकून आपण याचं एक छान असं बॅटर बनवून घेणार आहोत. छान असं आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे मस्त. थोडं थोडं पाणी टाकून आपण बॅटर बनवून घेणार आहोत. आपलं बॅटर बनवून तयार झालेलं आहे. अशा पद्धतीचं आपलं हे बॅटर बनवून तयार झालेलं आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. चला तर आपण आता मिरची तळायला सुरुवात करू. मी इथे गॅसवरती कढई ठेवली आहे, त्यामध्ये तेल ठेवलेलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. त्यामध्ये आपण आपली मिरची अशा प्रकारे बुडून घेणार आहोत आणि तेलामध्ये टाकणार आहोत. अशाच प्रकारे आपण आपल्या पूर्ण मिरच्या याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. गॅसची फ्लेम ही आपल्याला लो टू मीडियम ठेवायची आहे. आपण पाववडा हा भरपूर वेळेस खाल्लेला आहे. आता आपण हा मिरची वडा तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा. आलूची स्टफिंग भरून हा मिरची वडा आहे. खूप टेस्टला खूप भारी लागतो हा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. याला आपण छान तळून घेणार आहोत. तेलही आपलं मीडियम गरम पाहिजे, जास्त गरम नाही करायचं. जास्त गरम केलं तर आपले हे वरून लाल होतील मिरचीचे वडे आणि आतून हे मिरची होणार नाही. त्यासाठी आपल्याला गॅसची फ्लेम ही लो टू मीडियमच ठेवायची असते. आपल्या मिरच्या छान तळलेल्या आहे, छान असा तांबूस रंग आलेला आहे त्यांना. आपण आता ह्या काढून घेणार आहोत. साईडला थोडेसे असं कान्या करायचे म्हणजे आपल्या ज्या मिरचीतलं एक्स्ट्राचं तेल आहे तेही निथळून जाईल.
चला तर मग आपला मिरची आलू वडा बनवून तयार झालेला आहे. तुम्हाला ही युनिक रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व तुमच्या फ्रेंड्ससोबत शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी tai Kitchen या यूट्यूब चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.